नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा भारतीय कंपनीबद्दल जी जगभरातील मोठ्या टेक कंपन्यांना टक्कर देते. हो, ती कंपनी म्हणजे Zoho. आज आपण पाहणार आहोत Zohoचा इतिहास, ज्याच्या प्रोडक्टची ताकद, सध्याच्या घडामोडी, राजकीय पाठिंबा, वाद आणि भविष्यातील दिशा. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official मध्ये तुमचं स्वागत करतो. Zohoची सुरुवात एकोणीसशे शहाण्णव मध्ये ॲडव्हेंटनेट या नावाने झाली. संस्थापक श्रीधर वेंबू आणि टोनी थॉमस यांनी चेन्नईमध्ये या कंपनीची स्थापना केली. सुरुवातीला नेटवर्क मॅनेजमेंट सॉफ्टवेअर तयार करणारी ॲडव्हेंटनेट नंतर दोन हजार नऊ मध्ये Zoho या नावाने ओळखली जाऊ लागली. या नावामुळे कंपनीला जागतिक स्तरावर एक स्वतंत्र ओळख मिळाली. Zoho आज पन्नास पेक्षा जास्त क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर बनवतं. त्यात प्रमुख प्रोडक्ट्स म्हणजे Zoho C R M म्हणजे ग्राहक व्यवस्थापनासाठी, Zoho Mail म्हणजे ईमेल सेवा, Zoho Books accounting, Zoho Projects म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट, Zoho Desk म्हणजे कस्टमर सपोर्ट. ही साधने लहान मोठ्या कंपन्यांना जगभरात ग्राहक सेवा, विक्री आणि व्यवस्थापन सोपे करण्यासाठी मदत करतात. Zohoची वैशिष्ट्ये म्हणजे परवडणारी किंमत आणि सोप्या इंटरफेससह उच्च दर्जाची सेवा. सध्या Zohoला भारतात मोठा प्रतिसाद मिळत आहे, विशेषतः त्याच्या Arattai ॲपमुळे. Arattai हे भारतीय मेसेजिंग ॲप आहे, ज्याला लोक इंडियन व्हॉट्सअप म्हणतात. केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी Arattaiचा वापर सुरू केला आहे. त्यांनी प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत उपक्रमाला समर्थन देताना इतरांना देखील या स्वदेशी सॉफ्टवेअरचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी Arattai ॲपला व्हॉट्सअपला भारतीय पर्याय म्हणून पाठिंबा दिला आहे. या राजकीय पाठिंब्यामुळे Arattai ॲपला भारतीय बाजारात मोठा प्रतिसाद मिळत आहे. सरकारच्या मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत उपक्रमांमुळे Zohoच्या उत्पादनाची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. Zohoने सातशे मिलियन डॉलर गुंतवून भारतात सेमीकंडक्टर फॅक्टरी उभारण्याचा निर्णय घेतला होता, पण तंत्रज्ञान भागीदार न मिळाल्यामुळे हा प्रकल्प सध्या स्थगित आहे. या निर्णयामुळे Zohoला एक मोठं आव्हान आलं, कारण भारताच्या सेमीकंडक्टर उद्योगांसाठी हा प्रकल्प महत्त्वाचा होता. Zoho आता ए I integration आणि उद्योग विशिष्ट व्हर्टिकल सॅस सोल्युशनवर भर देत आहे. त्यांनी Jia L L M seven B आणि थर्टीन बी मॉडेलसह स्वतःचा एल एल एम तयार केला आहे, ज्यामुळे त्यांच्या सॉफ्टवेअर्समध्ये ए आयच्या शक्तीचा वापर वाढेल. C R M, books, mail सगळीकडे ए आय वापरून काम जलद, स्मार्ट आणि सुसंगत होत आहे. Zohoचा उद्देश स्पष्ट आहे, जागतिक स्तरावर भारतीय कंपनीची ओळख मजबूत करणे.
ए I, data protection आणि स्वदेशी सॉफ्टवेअरच्या विकासावर भर देऊन Zoho भविष्यात एक मोठा टेक जायंट बनण्याच्या मार्गावर आहे. स्वदेशी कर्मचाऱ्यांच्या टॅलेंटचा उपयोग करून Zoho जगभरातील कंपन्यांना स्मार्ट सोल्युशन देत राहणार आहे. मित्रांनो, हा होता Zohoचा प्रवास, ॲडव्हेंटनेट पासून ते Arattai पर्यंत आणि भविष्याच्या ए आय स्वप्नांपर्यंत. तुम्हाला काय वाटतं, Zoho खरंच भारतीय गुगल आणि मायक्रोसॉफ्ट बनू शकेल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.